नमस्कार. सर्व माझ्या मित्रांना सादर नमस्कार, सादर प्रणाम. आपण 8 वर्षापासून भांडतोय आणि आपल्या भांडणाला अजूनही यश मिळालेलं नाही आहे. आपण अनेक पॉलिटिकल पार्टीच्या पॉलिटिकल नेत्यांच्या मागे गेलो, पण आपली नेहमी अवहेलना झाली आहे. आपला पैसा असून आपल्याला मिळत नाही आणि इतरांना फुकट वाटण्यात येतो, या गोष्टीचा आपण निषेध केलाच आहे. पण आपल्याला 27 तारखेला संपूर्ण भारतातल्या EPFO कार्यालयावर मोर्चा करायचा आहे, धरणे द्यायचे आहे आणि आपली 7,500 आणि महागाई भत्त्याची जी डिमांड आहे ती आपल्याला पुढे करायची आहे, सांगायची आहे, जाहीररित्या सांगायची आहे. स्वास्थ्य सुविधा, 7,500 महागाई भत्ता या आपल्या मागण्या आपण रेटून धरणार आहोत. आणि या 27 तारखेला जेव्हा सर्व लोक जमतील, जेव्हा मी सर्व नेत्यांना ही विनंती करतो, जेव्हा लोकांशी तुम्ही बोलाल तेव्हा त्यांना 1 तारखेचं आझाद मैदानावर 1 ऑक्टोबरला 11 वाजताचं आमंत्रण द्यायला विसरू नका. हे फार महत्त्वाचं आहे, आवश्यक आहे आणि म्हणून हे करा आणि मोठ्या संख्येने आपल्या मागण्यांना एक प्रकारची धार लावा. हीच वेळ आहे, आता नाही तर मग कधीच आपल्याला कुणी हे होणार नाही, मिळणार नाही. ही रात्र वैऱ्याची आहे, जागृत राहा. धन्यवाद.